नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय.
आज आहे 4 तारीख आणि 4 तारखेमध्ये महाराष्ट्राच्या ज्या काही तुरळक भागांमध्ये जे काही पाऊस पडतोय तशा पद्धतीचा आहे. त्यात लातूर, बीड, नांदेडचा तुरळक भागांचा समावेश आहे. सर्वदूर आणि 100% व्याप्ती नाही आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात विदर्भामध्ये वाऱ्याचा जोर हा वाढणार आहे असं सुद्धा, त्यामुळे पावसाचा जो काही जोर आहे तो राहणार नाही आहे आणि पाऊस गेल्यास जमा आहे, पण जसा पाऊस गेल्याच्या नंतरही पडत असतो त्या पद्धतीने कुठे मोठे तो पडतो आहे. सोयाबीन काढणाऱ्या शेतकऱ्यांना फक्त एवढी विनंती आहे, तुम्हाला दिवसा याचा त्रास होणार नाही. तुम्ही 4च्या आणि 5च्या नंतर जसं झाकून येतं सोयाबीन तसं झाकूनच यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची जी काही 5 तारीख आपण सांगितलेली आहे त्या 5 तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, तर त्याचबरोबर जे काही अकोला अमरावती आहे या भागातही काही ठिकाणी पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. त्यात लातूरचा, कुठे सोलापूरचा, अहिल्यानगरचा मोजक्या ठिकाणी, पण नागपूर चंद्रपूरचा बऱ्याच ठिकाणी समावेश राहील आणि हा पाऊस पश्चिम महाराष्ट्राला फारसे अडथळे देणार नाही आहे. आणि पुढच्या नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये आपण जे काही शेतकरी हरभरा पेरण्यासाठी गारव्याच्या बद्दल बोलत आहेत, तर सध्या 10 तारखेपर्यंत हे जे काही ढगाळलेलं आणि उष्णतेचं वातावरण आहे हे कायम आहे. पण 10 तारखेनंतर हळूहळू 15 तारखेपर्यंत सकाळ आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढ होत जाईल, जशी आता थोडीफार झालेली आहे वाढ. तर ती 22 ऑक्टोबर जी काय आपण मागच्या महिन्यातच फायनल केलेली डेट आहे, तिथून पुढे तुम्हाला हरभरा वगैरे काढायला, सॉरी पेरणीला चालेल त्या दिवसानंतर.
हो सर, नक्कीच. हे जी.
10 तारखेपर्यंत हे खराब वातावरण होणार आहे. 7 तारखेला संभाजीनगरमध्ये देखील थोडं पावसाचं वातावरण होणार आहे. 7 तारखेला सुद्धा. तुम्ही हे 10 तारखेपर्यंत असंच ढगाळलेलं गरमीचं उष्णतेचं वातावरण असणार आहे, पण सर्वदूर नाही आहे. तुम्ही ज्या आभाळाला घाबरताय ना त्या आभाळ आता नाही आहे, कारण काहीच नाही. दक्षिण भारतामध्ये हा पाऊस होतोय, कर्नाटकमध्ये वगैरे भागांमध्ये पुढच्या काळामध्ये सुद्धा. आणि आता जे काही वातावरण आहे ते देखील स्वच्छ होणार आहे. मान्सून पूर्णपणे मागे सरकलेला आहे. 11 तारखेपासून तो 10 तारखेपासूनच, मी 10 तारखेच मागे क्लिअर केली आहे. खरं तर तो 7 आणि 8लाच पूर्णपणे महाराष्ट्रातून माघार घेतोय. जे काही विदर्भामध्ये चालू आहे ते सुद्धा 8-9 तारखेच्या आसपास ते निघून जाणार आहे.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.